चलो चलो, टाटा बाय बाय. स्वरूप, ये मैं क्या कर रहा हूँ भाई, किधर देख रहा हूँ? अरे टाटा बाय बाय करो. अरे पूरा वॉइस ओवर किया है जी. देखो, आपको अगर वीडियो पसंद आए तो ऐसा ही टाटा बाय बाय मत कीजिए, लाइक कीजिए, शेअर कीजिए, सबस्क्राईब कीजिए. तर हा आहे मित्रांनो hydrabadचा चारमिनार, जिथे आम्ही गेलो होतो. आता चला पुढे. अरे शुभम भाईंची एंट्री झालेली आहे अशा प्रकारे. शुभम भाई, चला मी चाललो आता छोटा वॉक करायला. आता मस्त स्लो मोशन मध्ये येईल हा भाई. चल चल, आजा भाई. अरे आ गया ना भाई, आ गया भाई. अरे बाजू में हट रहे, वीडियो बनाने. एक तो मेरे को दिखता नहीं है, चश्मा उतारना पड़ेगा रे. आ दिख गया ना भाई, कैसा आ रहा है, मस्त रे, बढ़िया. आता आपण आलोय, वर जातोय चारमिनारला. आपल्या सोबत आहे सोनवणे साहेब. चला, हे बघा, आम्ही चाललोय इकडून वरती. ऊपर भी एंट्री मार दी है भाई ने. अरे हटो भाई जल्दी. अरे शुभम भाई बोल रहा है, भाई आ गया. अरे बाप, खतरनाक आया ना भाई, बन गया ना भाई वीडियो, वीडियो बन गया रे. अरे ये क्या वाइट वाइट हो गया रे सब, ये पांढरा पांढरा दिख रहा है मेरे को, तो चश्मा उतरना पड़ेगा. ये देखो दोस्तों, ये है चारमिनार. कैसा फोटो खींचा है देखो, मस्त कैसा है चारमिनार. नाचो रे. टैंगड़े. तो अभी हम आ चुके हैं चारमिनार पर. बघा मित्रांनो, हेच आहे चारमिनार. आपल्यासोबत आहे राणे सर. राणे सर, सांगा चारमिनारची माहिती.
आपल्याला माहित नाही भाऊ, आपल्याला माहित नाही भाऊ.
बरं, काय कशी फिलिंग आहे आपली, कसं वाटतंय?
एकदम बढिया, मस्त आहे, मजा येते.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा आता चारमिनारवरून आम्ही चाललोय, चारमिनारवरून आम्ही चाललोय शॉपिंगला. सगळे निघाले शॉपिंगला. इथे काय प्रसिद्ध आहे, मोती वगैरे. हे बघा शॉपिंग चालू आहे मित्रांनो, इथे बार्गेनिंग चालू आहे. घेतलं वाटतं अशा प्रकारे. हे परत फोटो टाकले भाऊंनी चारमिनार सोबत इंस्टाग्रामवर. बघा हा भाऊ उड्या मारतोय. अरे बापरे, इतनी खुशी तो मुझे आज तक नहीं हुई भाई. अरे मला पण मारायची आहे उड्या, उड्या मारा रे, उड्या मारा उड्या.
ये हमारा है ग्रुप सेल्फी. आता इथे वरती सगळे फोटो काढत होते. अरे शुभम भाई, हे आ गए भूषण भाई, हे आले सोनवणे सर, आता येईल प्रतीक आणि शुभम भाई, आता इथे आले राणे सर. हे सगळ्यांचे मी फोटो काढत होतो. माझा फोटो कोण काढणार? प्रतीक भाई आला, मग आला चेतन भाई, सगळ्यांचे फोटो मी काढत होतो. मग आला चेतन आणि अविनाश भाई. मग डायरेक्ट सर आले ना भाऊ, आमचे CEO समीर पात्रे सर, स्वरूपचे CEO the boss. सरांचे पण भरपूर फोटो काढले, सरांना बरेच आवडले. हो, माझा पण फोटो काढा यार. मग आले आमचे देवलकर साहेब, मग आले मौले साहेब, मग काढला ना भाऊ आपला फोटो. फोटो कसा वाटला मित्रांनो? फोटो ना भाऊ, फुल पोज बीज, आहा फुल फोटो ना भाऊ, फुल इकडं तिकडं, आहा डणाक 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 डणाक. मग आले ना भाऊ गिरासे सर, मग काढला समीर सरांसोबत फोटो. मग आम्ही गेलो निमरा बेकरी इथं चहा प्यायला. सगळे चहा पित होते, सगळे थकले होते, सगळ्यांनी पोज दिल्या ना भाऊ पटापट. मग सरांना खूप फोटो आवडले माझे. सर म्हणे माझा फोटो काढ ना भाऊ परत. मग काढले ना सरांचे फोटो. मग गिरासे सरांसोबत फोटो काढला ना भाई. मग हा आला ग्रुप सेल्फी. बघा मी कुठं बसलोय, शोधा मला मित्रांनो. मग एवढे फोटो काढून मी थकलो आणि मस्तपैकी चहा पिला ना भाई. चला धन्यवाद.